नमस्कार सर्वांना, शुभ दुपार. तर आज चालली आहे बासुंदी करायची, बघू शकता. बासुंदी कशाला तर आमच्या मनीषा ताईची ऑर्डर आहे. आता किती किलो, किती लिटरची हो? हा, 20 लिटरची बासुंदी. आमचं ते काय करते, ते काय करताय?
हे ड्रायफ्रूट बारीक करतो.
आता अचानक आज आमचा प्लॅन बंद होता, कामगारांना सुट्टी आज, आणि सुट्टी असून आता मनीषाताईने सांगितलंय म्हणल्यावर काय केलं. आता आमच्या मशनी बंद आहेत ना, त्याच्यामुळं आता चाललंय आमच्या गॅसवरच बासुंदी करायची. दूध किती आटवावं लागेल? अर्ध कॅन. हां, म्हशीचं दूध अर्ध कॅन आटवायचं गॅसवर. आता काय मनीषा ताईसाठी काय पण आता करावं लागतंय. काय जाऊ दे, आपल्याला ऑर्डर आली पहिल्यांदाच तर घालवायची नाही. पहिल्यांदा म्हणजे मनीषा ताईची बासुंदीची पहिल्यांदा ऑर्डर. त्यांना एकदा मी टेस्टिंगसाठी दिली ती अर्धा लिटर आणि त्यांना लय आवडली. आता म्हणली 20 लिटरच बासुंदी दी मला. तर बासुंदी 20 लिटर कशाला पाहिजे तर त्या तुम्हाला दाखवेल मी. त्यांच्या त्या बचत गटाच्या महिला येणार आहेत 100. तर त्या म्हणल्या काय चहा ही तर दररोजच करतोय आपण, मग म्हणले बासुंदी कर, आपली क्वालिटी बी कळेल त्यांना. बघू आता आल्या मी तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवते कसं काय काय आहे ते. आमच्या प्रतीक्षा चाललंय विलायची सोलायची. प्रतीक्षाला नसती सुट्टी, आहे का नाही ग? तिला नाही सुट्टी. तिला आता ती आली म्हणल्यावर आता तिला ते कामगारांना घेऊ द्या सुट्टी, तिला नाही सुट्टी द्यायची, कारण आम्हाला लागतेच आहे. कारण कुरिअर हे असतं माझं, की प्लॅनला पनीरचं चालू नसलं की मग आम्हाला कामगारांना सुट्टी द्यावं लागते. द्यावा म्हणजे त्यांचे कार्यक्रम पण आहे घरी, त्याच्यामुळं ते राहिले दोघं पण घरी. आता बघू उद्या आल्यावर येणारच आहेत. उद्या पनीर आपलं संपलंय, कारण पनीर राहत नाही शिल्लक, क्वालिटी एक नंबर आहे त्याच्यामुळं. दाजी काय बोला ना आज,
काम चालू आहे ना त्यांचं.
दाजीचं काम चालू आहे बघा. चला त्या महिला आल्या मी व्हिडिओ काढून दाखवते तुम्हाला. ड्रायफ्रूट कट केले बघू शकता, मस्त असं.
खवा अजून टाकावं लागलं.
हाय.
बोल की जरा काहीतरी. नुसतं व्हिडिओ काढ. हा? आमची सुगरण बघितलं का कशी वाढती.
अहो सुगरण तर ती कॅमेरामॅन आहे. ऑर्डर त्यांच्याकडूनच आली आम्हाला.
बासुंदी दिली ह्यांना. म्हणलं मगाशी तुम्हाला सांगितलं होतं मी व्हिडिओ काढताना की बासुंदी तयार केली. आता चाललंय ह्यांचं भरायचं बाहेर.
तो त्याचं
बाहेर बघू आपण किती माणसं आले तर.
भरपूर माणसं इथे बाहेर.
भरपूर बाहेर माणसं आहेत, बघू शकता तुम्ही. दिसत का एवढ्या महिला आहेत. जवळजवळ 100 100 125 लोक आले. 2 बस आल्या तर बघू शकता. मनीषाताईची चाललंय पळापळी. पाणी देते ती दिसते का तुम्हाला? बघू शकता.
हम्म?
ह्यांच्यात लाईट नाही आज.
ऑर्डर पूर्ण करून दिली.
किती वेळ झाला की तिथून लाईट गेलेली बाळा?
अगं सकाळी 8 वाजता गेली.
सकाळी लाईट गेली आहे ना. कसली नाणी सांगावं, छान आहे ना.
एकदम घट्ट एकदम मस्त लागते.
आणि पातळ केली ना, नाही अहो त्याला चव येत नाही ना.
त्या दिवशी पण दिलेली अशीच होती, आम्ही पाहिली.
मी पातेल्यात आज आमचा प्लॅन बंद होता तरी मी पातेल्यात काढावली त्याला.
हो मावशे, अगं सहज पुरती.
पुरती ना.
तो ग्लास थोडीच राहिली.
हा बरं बरं, अजून गलास राहिलेत ना तेवढं. बघू आता किती राहत्यात लोक, किती राहत्यात त्याच्यात. भरा भरा भरा. आमची दिदूबाई लय सुगरण आहे बाया.
अगं हिने बनवली, हीच लय सुगरण आहे.
तिच्या जीवाला लय ताप असतो सारखा. का ग आणून द्यायचं काम आहे पण वाढायचं बी कामच असतं ना.
नेऊन देऊ तवर एक एक जणाला.
बघा गडबड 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 गडबड.
एक नाही दोन नाही 100 माणसं घरी आले मला बार.
येऊ दे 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 दे, सगळं होतं व्यवस्थित.
वास वास
खूप छान येतोय. बस बासुंदीची ऑर्डर दिली कविताला.
हा
15 किलो सांगितली होती, किती आणली बाळा?
आणली जास्त जावा.
आणली नाही तर कमी पडली अजून अर्धा.
हा.
आता कुठं?